नमस्कार. सध्या उन्हाळा सुरू झाला आहे. उन्हाळा सुरू झाला की आपल्या घरामध्ये वाळवण रेसिपी चालू होतात. वाळवण रेसिपीज म्हणजे काय? ज्या पदार्थ उन्हामध्ये कडकडीत वाळवून केलेल्या असतात त्याच पदार्थांना वाळवण रेसिपी म्हणतात. आपण वेफर्स बनवतो ते झटकीपट जर बनवत असाल तर ते लगेचच्या लगेच खाऊन संपवा. वर्षभरासाठी, एक दीड वर्षासाठी जे पदार्थ तुम्ही बनवत आहात ते कडकडीत ऊन पडल्यावर मसाले, शेवया, कुरड्या, वाळवणचे जे जे रेसिपी आहेत ते चांगल्या उन्हात वाळू द्यात आणि त्यानंतर आपण त्या रेसिपी बनवून वर्षभरासाठी स्टोअर करू शकतो. घाई गडबडीमध्ये किंवा झटकीपट होतं म्हणून वर्षभरासाठी असे पदार्थ करू नका, जेणेकरून आपला वेळ आणि पैसा दोन्ही वाया घालवू नका. कितीही केलं तर पारंपरिक रेसिपी ह्या पारंपरिक रेसिपीच आहेत. आपल्याला वेळ नाही म्हणून आपण झटकीपट रेसिपी करून तेवढ्यापुरतं ती वेळ भागवून नेतो. जर तुम्हाला वर्षभर कुठलीही गोष्ट टिकायची असेल, वर्ष दीड वर्ष ती वस्तू चांगली राहिली पाहिजे, त्याच चवीची राहिली पाहिजे, त्याच रंगाची राहिली पाहिजे असेल तर पारंपरिक पद्धतीने ज्या रेसिपी बनतात त्याच रेसिपी निवांत करा. प्रत्येक गोष्ट ही केलीच पाहिजे. प्रत्येक रेसिपी आपल्याला आवडतात अशा वाळवणच्या भरपूर रेसिपी आहेत, तर प्रत्येक रेसिपी आपण केलीच पाहिजे असं नाही. एक दोन चार निवडक करा, दोन चार निवडा, जसे की पापड, कुरोळे, सांडगे, एक दोन चार पद्धतीचे जरी आपण केलो, व्यवस्थित केलो तर वर्षभर ते छान आरामात राहतात. कुठेही बुरशी येत नाही किंवा खाल्ल्यावर त्याची चवही बदलत नाही. काळं तिखट, मसाला हे तर सगळ्यात महत्त्वाचंच आहे. तर त्यासाठी माझ्या चॅनलवर लोणचे आणि रेसिपी संदर्भातील माहितीचं एक व्हिडिओ, शिवाय आपण जे मसाले बनवणार आहोत शांत पद्धतीने आपल्या घरामध्ये जे मसाले लागतात, आपल्या हवामानामध्ये जे मसाले लागतात त्याच पद्धतीचे आणि तेवढ्याच प्रमाणात मसाले करा. आपल्या भागामध्ये जशा पद्धतीने मसाले बनवतात तसेच बनवा. तुम्हाला खास करून दुसरीकडच्या मसाले जर बनवायचे असतील त्याची पूर्ण माहिती घ्या. तुमच्या हवामानामध्ये ते किती वेळ टिकेल याचाही अंदाज घ्या आणि हे मसाले करताना देखील थोड्या प्रमाणात करा, कारण आजकाल प्रत्येक ठिकाणी जास्तीत जास्त 4 मेंबर आहेत. जर 4 मेंबरासाठी तुम्ही 4-4 किलो, 5-5 किलोचं जर मटेरियल केलात तर तो खर्चही जास्त होईल आणि केलेला वेळही वाया जाईल आणि नंतरपर्यंत ती वस्तू टिकली पाहिजे. तर तसं न करता तुमच्या घरामध्ये किती मेंबर आहेत, ते तुम्हाला किती वर्षभर पुरेल आणि समजा जरी चांगलं झालं असेल तर तुम्ही ते पटकन वाटून टाका, जेणेकरून ते लवकरात लवकर संपेल आणि खराबही होणार नाही. तर वाळवण रेसिपी संदर्भामध्ये जे पदार्थ वाळवून बनवायचे आहेत ते उन्हामध्ये वाळवूनच बनवा, तरच ते वाळवण पदार्थ तयार होतील. घाई गडबडीत कुठलेही पदार्थ बनवू नका.
लोणचे बनवतानाही असंच होणार आहे. लोणचं हे आपण कधीही बनवू शकतो असं नाही. उन्हाळ्यामधले हे लोणचे खास असतात. त्यांना वेळ काढून जे मसाले कडकडीत उन्हामध्ये वाळवून आपण मग लोणच्यामध्ये घातले की ते लोणच्याची चव आणि त्याचा स्वाद हा 2-2 वर्ष ते लोणचं छान राहतं. घाई गडबडीमध्ये आपण ही रेसिपी ते रेसिपी, हे पण लोणचं आवडलं ते पण लोणचं आवडलं असं न करता ठराविक पद्धतीने कोणते कोणते लोणचे करायचे. लिंबाचं गोड तिखट, उपवासाचं लोणचं आलं, कैरींचे लोणचे आले, हजारो प्रकार आहेत. फक्त तुम्ही एकदा ठरवा की कुठल्या पद्धतीचं लोणचं बनवायचं आहे आणि त्यासाठी काय काय लागणार आहे तेवढंच घ्या. तर लोणचे हे टिकले पाहिजे, तर त्यासाठी जी मसाले वापरणार आहेत, जे बरण्या आपण वापरणार आहेत त्या निर्जंतुक केल्या पाहिजेत. परवाचं लोणचं काढलो, धुतलो आणि नवीन लोणचं जर घातलं तर थोडाफार परिणाम होण्याचे चान्सेस असतात. आधीचं लोणचं संपवा. खूप जणांची अशी सवय असते, आपल्याला नवीन लोणचं घालायचं म्हटलं की जुनं 2-2 वर्षाचं वगैरे लोणचं पटकन पॅकिंग करून ते दुसऱ्यांना देतात. तर तसं न करता तुम्ही ते लोणचं जर खराब झालं नसेल किंवा त्याच्यामध्ये काहीतरी बदल झाला असेल, चवीमध्ये बदल झाला असेल तर फेकून देऊ नका. ते लोणचं चाळणीमध्ये घ्या, स्वच्छ धुवून घ्या, जे मसाला पाणी आहे ते निघून जाईल आणि बाकीचं जे लोणच्याचे फोडे राहतील, कैरी असू देत किंवा लिंबाचं असू देत, त्याच्याने तुम्ही भांडे घासू शकता. एकदम छान स्वच्छ पितळेचे, देवाचे वगैरे सर्व भांडे छान चकचकीत निघतात. त्यामुळे आपलं लोणचंही वाया जाणार नाही आणि कोणाला तर देऊन तो खोकलाही होणार नाही. जुनं लोणचं जर संपलं असेल तर त्या बरण्या स्वच्छ करा, 2 दिवस त्याच्यामध्ये पाणी भरून ठेवा, पाणी आलटून पलटून बदलत राहा आणि छान कडकडीत उन्हात कोरडे होऊ द्यात. त्यानंतर हिंगाची धुरी देऊन आपण बरणी तयार करायची आहे. मी लोणच्याची रेसिपी सांगताना त्यामध्ये ते सर्व पॉईंट सांगितलेले आहेत, ते तुम्ही जरूर अवलंब करा. त्यामुळे तुमचं वेळ वाया जाणार नाही, पैशाची बचत होईल आणि लोणचंही छान राहील. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि इतरांपर्यंतही माहिती जरूर पोहोचवा. अशाच पद्धतीने माझ्याकडे असलेली माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहीन. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.